नमस्कार, Pradeep Talekar and family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी तुम्हाला आज ना गावठी कोंबड्याचा रस्सा दाखवणार आहे. चला मग त्याचं साहित्य काय काय घेतले ते दाखवते. मी तुम्हाला आज ना गावठी कोंबड्याचा रस्सा दाखवणार आहे. हे गावठी कोंबड्याचं पाव किलो चिकन आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, हिरवं वाटण आहे, गोडं वाटण आहे आमचं, आलं लसूण आणि कढीपत्ता हा ठेचून घेतलेला आहे मी, साबरपान आहे, दालचिनीची साल आहे, तिखट मसाला आहे, हळद, मीठ आणि गरम मसाला आहे. आणि मी चिकन मसाला घेतलेला आहे कारण रस्सा बनवायचा आहे आणि हे मला ना ऑर्डर आहे, मग ती मला द्यायची आहे म्हणून मी हा रस्सा बनवते गावठी कोंबड्याचा. हे बघा, मी कुकरमध्ये बनवणार आहे रस्सा, त्याच्यासाठी मी तेल घालते. हे बघा, दालचिनीची साल टाकते मी आणि साबरपानं टाकते. आलं, लसूण आणि कढीपत्ता हे ठेचून घेतलेलं आहे, हे टाकते मी. आणि शक्यतो ना आपल्याला रस्सा बनवायचा असेल ना तर हे असं ठेचूनच घ्यायचा, मग छान लागतो. बघा, साबरपानं वगैरे लसूण वगैरे झाले. आता मी तिखट मसाला टाकते, जरा झणझणीत करायचा आहे तो रस्सा. हळद टाकते एक चमचा, आता वाटण टाकते थोडं आणि हिरवं वाटण टाकते. आता हे मी चांगलं परतून घेते मसाला. आता ह्याच्यामध्ये मी चिकन टाकते. हे गावठी कोंबड्याचं चिकन आहे, याचा रस्सा बनवून पाहिजे म्हणून मी बनवते. आता चवीनुसार मी मीठ टाकते, कारण पातळ रस्सा बनवायचा आहे ना. आणि याच्यामध्ये मी चिकन मसाला पण टाकते. आणि हा गरम मसाला हा टाकते. आता जरा परतून घेते थोडा वेळ. हे बघा, मस्त तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये मी पाणी ओतते.
आपल्याला रस्सा बनवायचा आहे ना, म्हणून पातळ पाहिजे. आणि मी कुकरमध्ये का लावलो, कारण ते गावठी चिकन आहे ना, ते शिजणार नाही पातेल्यामध्ये, म्हणून मी कुकरमध्ये लावलेलं आहे. आता याच्यानं मी 3 शिट्या घेईन, नंतर तुम्हाला मी दाखवते. हा बघा कसा मस्त झणझणीत रस्सा झालेला आहे, तुम्हाला दाखवते. हा बघा, बघा किती मस्त झालेला आहे रस्सा. हे बघा, आता याच्यावर मी कोथिंबीर घालते. हे बघा, गावठी कोंबड्याचा झणझणीत रस्सा तयार झालेला आहे. आणि असं तुम्ही पण बनवा घरी, आता पावसात पण मस्त आहे, एक नंबर आहे. हा बघा, गावठी कोंबड्याचा रस्सा तयार झालेला आहे. आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि अशा साध्या पद्धतीत तुम्ही घरी बनवून बघा, एक नंबर होतो.
आणि सबस्क्राईब करा.
चला मग बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.